jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळालेले आहे. काही जातीवादी लोक आम्हाला आरक्षण केवळ शिक्षणासाठी पाहिजे आहे, आमच्या पोझिशनवरती यायला तुमची लायकी नाही असे वादग्रस्त विधान करताना दिसत आहेत. या लोकांना इतके सांगणे आहे की हे जे आरक्षण मिळालेले आहे हे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच प्रथमतः मराठा समाजाला आरक्षण दिले होते, परंतु मराठा समाजातील नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांचा विरोध केला. आरक्षण घ्यायला की आम्ही महार माग नाही असे वादग्रस्त विधान त्या लोकांनी केले. पंजाबराव देशमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे ऐकले आणि पंजाबराव देशमुखांनी त्यांनी आपल्या लोकांना सांगितले आणि त्यामुळे पंजाबराव देशमुख यांच्या लोकांना आरक्षणाचा फायदा ओबीसी कॅटेगरीतून घेता आला.
मराठ्यांना आरक्षण मिळाले. आरक्षणला भीक म्हणणारे आज आरक्षणासाठी लढत आहेत. आरक्षण बाबासाहेबांची देण आहे. बौद्ध सोडून जे आरक्षण घेतात ते बाबासाहेबांना मानत नाहीत, उलट बाबासाहेबांचा विरोध करतात, स्वतःला सवर्ण समजतात.
उर्वरित महाराष्ट्रातील मराठा बांधवांनी बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध केल्यामुळे त्यांना आरक्षण मिळवण्यासाठी इतका संघर्ष करावा लागला, आंदोलन करावे लागलेले आहेत. आणि तरी देखील आंदोलनाद्वारे जे आरक्षण त्यांना मिळालेले आहे ते कोर्टामध्ये टिकू शकणार नाही असे काही विद्वानांचे मत आहे. येणारा काळच हे ठरवेल, येणारा काळच हे दाखवून देईल की हे जे जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेले आहे हे कोर्टामध्ये टिकू शकेल अथवा नाही. Prakash Ambedkar साहेबांनी देखील पत्रकार परिषद घेऊन या जी आराविषयी आपले मत व्यक्त करताना म्हटलेले आहे की मराठा समाजाचे ताट वेगळे आणि ओबीसी समाजाचे ताट वेगळे असले पाहिजे. ओबीसी समाजातील नेत्यांनी या आरक्षणाचा विरोध केलेला असून ते या विरोधात कोर्टात जाणार आहे. एस सी एस टी ओबीसीला जे आरक्षण मिळते हे आरक्षण मिळवण्यासाठी ज्या जातीच्या लोकांनी संघर्ष केला, त्याग केला, आंदोलन केले, यामध्ये महार जातीचा सिंहाचा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे आरक्षण या देशातील बहुजन समाजाला मिळवून दिलेले आहे. हजारो वर्षाची गुलामगिरी संपविण्यामध्ये महार जातीचा सिंहाचा वाटा आहे, परंतु ह्याच महार जातीचा अपमान हे अन्य जातीचे लोक करत असतात. आरक्षणापुरतेच हे लोक शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब आणि अदर बॅकवर्ड क्लासेसची जात सांगतात आणि नोकऱ्या मिळवल्यानंतर, आरक्षणातून नोकऱ्या मिळवल्यानंतर, उच्च शिक्षण घेतल्यानंतर हे लोक सवर्ण होतात आणि बौद्ध लोकांचा, महार लोकांचा ते विटाळ मानतात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना आरक्षण मिळवून दिलेले आहे, बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घ्यायला देखील या लोकांना लाज वाटते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहे हे मानायला देखील ते तयार नाहीत. थोडक्यात काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना क्रेडिट द्यायला हे लोक तयार होत नाहीत. आरक्षणातून नोकऱ्या मिळवतात, आरक्षणातून उच्च शिक्षण घेतात, आणि सवर्ण सारखे सार्वजनिक जीवनामध्ये वावरतात. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घ्यायला या लोकांना लाज वाटते. अहो, ज्या महामानवाने आपल्या जीवाचे रान करून तुम्हाला हक अधिकार मिळवून दिलेत, त्याने आपल्या जीवाची देखील पर्वा केली नाही, त्या महामानवाचे उपकार देखील तुम्ही मान्य करायला तयार हो असले हे लोक आहेत. मराठा समाजातील काही विद्वान पुरोगामी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मदत केली, त्यांच्या आंदोलनामध्ये हे सहभाग होते. परंतु या समाजातील बरेचसे लोक या देशामध्ये मनुव्यवस्था मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणारे आहेत. ज्या लोकांनी या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला गुलाम बनवले, जाती व्यवस्था आणली, त्या जाती व्यवस्था मजबूत करण्याचे कार्य लोक करत असतात. हे लोक आजही मनुस्मृतीचे पालन करतात, मनुवादाचे गुलाम आहेत आणि मनुवाद मजबूत करण्यासाठी हे लोक काम करत असतात. हे लोक पूर्णपणे भारतीय संविधान मानणारे माणसं नाहीत. भारतीय संविधानावरती यांचा जीव नाही, यांचे प्रेम नाही. भारतीय संविधान रद्द व्हावे अशी या लोकांची भावना आहे. जरी यांनी आरक्षणासाठी आंदोलन केले असले तरी भारतीय संविधानाशी त्यांना काही देणे घेणे नाही. ते मनुवादी आहेत आणि मनुवादी लोकांच्या विचारसरणी मानणारे हे लोक आहेत. प्रतिक्रांती का झाली मित्रांनो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the untouchable या ग्रंथामध्ये साफ शब्दात लिहिलेले आहे की ओबीसी म्हणजे पूर्वीचे शूद्र या लोकांनी मनुस्मृतीचे राज्य स्वीकारले, त्यांची गुलामगिरी स्वीकारले आणि म्हणूनच या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी त्यांना चौथ्या वर्णामध्ये सामील करून घेतले, शूद्र बनवले. आणि ज्या लोकांनी या प्रतिक्रांतीच्या विरोधात शेवटपर्यंत लढा दिला त्या लोकांना अस्पृश्य करण्यात आले, आदिवासी करण्यात आले, त्यांना गावाबाहेर ढकलण्यात आले, गावाबाहेर राहण्यासाठी त्यांना भाग पाडण्यात आले. इतकेच काय तर शूद्र अतिशूद्र यांच्यामध्ये देखील भेदभाव निर्माण करण्यात आला, जेणेकरून हे जे शूद्र आहेत ते देखील यांचा विटाळ मानतील. मराठा समाजाला किंवा अन्य समाजाला खरोखरच या देशामध्ये स्वतःचे भले करून घ्यावायचे असेल तर भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे. आणि जो कोणी सच्चा आंबेडकरवादी माणूस आहे, आंबेडकरवादी नेता आहे, त्या माणसाला बहुमताने निवडून आणले पाहिजे, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी विचारधारा आहे, त्यांचा जो मार्ग आहे, त्या मार्गावरती मराठा समाज असो, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, ह्या सर्वांनी चालणे गरजेचे आहे. परंतु हे तसे करणार नाहीत, कारण की या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मान्य नाहीत. ते केवळ स्वार्थासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेत असतात. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी त्यांना काही देणे घेणे नाही, गोष्ट लक्षात ठेवा. महार जातीतील लोक आरक्षणामुळे उच्च शिक्षण घेऊ शकले, त्यांना नोकऱ्या मिळाल्या, हे या लोकांना बघवत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे स्वतः मर्सडीजमधून फिरतात, परंतु एखाद्या शेड्यूल कास्ट माणसाने स्वतःच्या हिमतीवरती साधी मारुती एट हंड्रेड जरी घेतली तरी हे लोकांना बघवत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या काउंटर अँड काउंटर रिव्होल्युशन या पुस्तकामध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की भारतामध्ये जाती व्यवस्था आहे आणि या प्रत्येक जातीचे लोक परस्परांमध्ये भेदभाव मानतात, रोटी बेटी व्यवहार होत नाही, आंतरजाती विवाह होत नाही, परस्परांशी मतभेद करतात, भेदभाव मानतात, विटाळ मानतात. इतकेच काय तर अस्पृश्य गणलेल्या जातीमध्ये देखील जे जातीचे लोक आहेत ते देखील आपापसामध्ये मतभेद करतात, उच्चनीचता पाळतात. सध्याचे चित्र असे बनलेले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या समाजाला डावलण्याचे प्रयत्न चालू आहे. या समाजाला एकटे पाडायचे जेणेकरून या देशामध्ये मनुव्यवस्था आणता येईल. कारण की बाबासाहेब आंबेडकर यांचा समाज आहे जो जागृत आहे आणि जो संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी करण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतो, जो केवळ स्वतःच्या अधिकारासाठी नाही तर मराठ्यांच्या अधिकारासाठी, ओबीसीच्या अधिकारासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतो. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या समाजाने सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. Prakash Ambedkar असो त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, Deepak kedar असो त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, चंद्रशेखर आझाद असो त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, मान्यवर बहुजन काशीराम असो त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. कारण की मराठा समाजाला आरक्षण हे प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिलेले होते, परंतु मराठा समाजातील नेत्यांनी ते घेतले नसल्यामुळे त्यांच्यावर ही पाळी आलेली आहे. बौद्ध लोक बहुजन समाजातील प्रत्येक लोकांच्या हक्काधिकारासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, परंतु जे बौद्ध सोडून अन्य जातीचे लोक आहेत ते कधीही बौद्ध लोकांवर अन्याय अत्याचार झाला किंवा बौद्ध लोकांच्या हक अधिकारासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत नाहीत. बौद्धाला स्वतःच्या हक अधिकारासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागते, असे देखील एक चित्र आहे. म्हणून या देशातील बौद्ध बांधवांनी बौद्ध राष्ट्रातील बौद्ध लोकांशी संपर्क साधून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.